Miraj रेल्वे जंक्शनमध्ये घुसले विविध विभागातील निवृत्त कर्मचारी. रेल रोको करण्यास निघालेल्या आंदोलक आणि पोलिसांच्यात जोरदार झटापट. आपल्या विविध मागण्यांसाठी निवृत्त कर्मचाऱ्यांनी Miraj रेल्वे जंक्शनवर आंदोलन केलं. आंदोलकांनी रेल्वे जंक्शनमध्ये घुसून रेल्वे रोखण्याचा प्रयत्न केला. आंदोलकांना पोलिसांनी अडवलं. यावेळी पोलिसांनी आंदोलकात जोरदार झटपट झाली. ईपीएफ पेन्शनर संघाची अखिल भारतीय समन्वय समिती, सर्व श्रमिक संघ कोल्हापूर संघटनेच्या वतीने हे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात सांगली, सातारा आणि कोल्हापूर मधील विविध विभागातील निवृत्त कर्मचारी सहभागी झाले होते. देशभरातील पंचाहत्तर लाख पेन्शनर्स यांचे अनेक प्रश्न अद्यापि प्रलंबित आहेत. चौदा सालापासून सतत सरकार पेन्शनरच्या विरोधात भूमिका घेत आहे आणि भविष्य निर्वाह निधीमध्ये सुद्धा पेन्शनरांची फसवणूक केली जात आहे, असा आरोप निवृत्त कर्मचाऱ्यांचा आहे. बावीस सालात पेन्शन फंडावर मिळालेल्या व्याजापैकी फक्त पंचवीस टक्के रक्कम पेन्शनरना देण्यासाठी वापरली जात आहे. शंभर टक्के रक्कम वाटली असती तर प्रत्येक पेन्शनरला अठ्ठावनशे रुपये दरमहा पेन्शन मिळाली असती. किमान पेन्शन नऊ हजार रुपये इतकी द्यावी, पेन्शनला महागाई भत्ता देण्यात यावा, प्रवासात सवलत द्यावी, स्वस्त राशन आणि संपूर्ण मोफत आरोग्य सुविधा देण्यात याव्यात. सहाशे नऊ चा केंद्र सरकारचा दोन हजार चौदाचा ठराव रद्द करावा, पेन्शन हिशोबाची प्रोराटा पद्धत बदलावी. पेन्शन हिशोबसाठी सात महिन्याच्या वेतनाच्या सरासरी पद्धत रद्द करावी, अकरा छेद तीन कलम पुन्हा लागू करा आणि अकरा छेद चार कलम रद्द करून पूर्णवेतनावर पेन्शन घेण्याचा मार्ग खुला करण्यात यावा, पेन्शन फंडाचे खाजगीकरण थांबवावे, खाजगीकरण केलेल्या निधीला सरकारची पूर्ण हमी द्यावी, पेन्शन योजनेवर श्वेतपत्रिका जारी करावी, पेन्शन कार्यालयात पुरेसे कर्मचारी नेमावेत, या प्रमुख मागण्यांच्यासाठी Miraj रेल्वे जंक्शनवर रेल रोको आंदोलन करण्याचे जाहीर करण्यात आलं होतं. एस टी, सहकारी बँका, सहकारी सूतगिरणी, सहकारी साखर कारखाने यासहित विविध विभागातील कर्मचाऱ्यांनी मिरजेतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून मोर्चाला सुरुवात केली. Miraj रेल्वे जंक्शनवर ठिय्या आंदोलन करत निदर्शने करण्यात आली. यावेळी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. आंदोलकांनी रेल्वे जंक्शनमध्ये घुसून मैसूर अजमेर रेल्वे रोखण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी आंदोलकांना अडवलं. यावेळी आंदोलन आणि पोलिसांच्यात जोरदार झटापट झाली. या आंदोलनात गोपाळ पाटील, महादेव देशिंगे, युवराज कांबळे, भाऊसाहेब यादव, अशोक कदम, तुकाराम पाटील, महादेव देशमुख, दीपक कांबळे, अतुल दिघे, अनंत कुलकर्णी, प्रकाश जाधव, नाना जगताप, रवी साळुंखे, शंकर पाटील यांच्यासहित शेकडो निवृत्त कर्मचारी सहभागी झाले होते.